अंतरवाली सराटीमध्ये जरांगेंनी लावलेले सलाईन आता काढायला सुरुवात केलेली आहे. आपली मागणी पूर्ण न झाल्याचा आरोप करत जरांगेंनी पुन्हा एकदा उपोषणास्त्र उगारलेलं आहे. तसंच तीव्र आंदोलनाचा इशारा दिला आहे. सरकारला घेरण्याची तयारी देखील केली आहे. दुपारी 12 वाजता मराठा समाजासोबत बैठक झाल्यानंतर जरांगे आता आंदोलनाची पुढची दिशा ठरवणार आहेत. राज्य सरकारनं विधिमंडळाचं विशेष अधिवेशन घेत मराठा समाजाला 10% आरक्षण लागू केलं तरी आरक्षणाचा हा निर्णय मराठा समाजाला मान्य नाहीये. 50% आत ओबीसीतूनच आरक्षण देण्याचा मराठा समाजाचा हट्ट आहे आणि त्यासाठी धाराशिवमधल्या जिल्हाधिकारी कार्यालयावर मराठा समाजानं मोर्चा काढत रास्ता रोको देखील केला. भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष जेपी नड्डा लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं आता मैदानात उतरणार आहेत. मुंबईतील 3 लोकसभा मतदारसंघांमधल्या कार्यकर्त्यांचं आज संमेलन होत आहे आणि संध्याकाळी 6च्या दरम्यान जेपी नड्डा या भाजप कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करतील. यावेळेला devendra fadnavis, चंद्रशेखर बावनकुळे, आशिष शेलार आणि इतर भाजपचे महत्त्वाचे नेते उपस्थित असतील. उद्धव ठाकरे 24 फेब्रुवारीला यवतमाळ दौऱ्यावर येत आहेत. उमरखेड विधानसभेच्या पार्श्वभूमीवर आमदार नागेश आष्टीकर यांच्याकडनं ठाकरेंच्या सभेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. लोणार तालुक्यातल्या खापरखेड सोमठाणा इथल्या विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरातील उपवासाचा फराळ खाल्ल्यानं गावातल्या तब्बल 500 महिला आणि पुरुषांना विषबाधा झालेली आहे. त्यापैकी अनेकांची प्रकृती ही चिंताजनक होती. मात्र या घटनेनंतर परिसरात भीतीचं वातावरण पसरलेलं आहे. काहींची प्रकृती सध्या स्थिर असल्याची माहिती मिळते. नंदुरबारमधल्या रणाळे इथं भंडाऱ्यातनं 250हून अधिक भक्तांना विषबाधा झाल्याचा प्रकार घडला आहे. बाळूमामाच्या भंडाऱ्यातील भगर, आमटी आणि दूध खाल्ल्यानंतर अनेकांना उलट्या आणि जुलाबाचा त्रास झाला. सध्या सगळे रुग्ण धोक्याबाहेर असल्याची माहिती प्रशासनानं दिलेली आहे. कोपरगाव तालुका पोलिसांनी गुटख्याची अवैध वाहतूक करणाऱ्या वॅगनार गाडीसह 2,19,000 रुपयांचा गुटखा जप्त केला आहे. या प्रकरणी दोघांवर गुन्हाही दाखल झालाय. आरोपी अशफाक मणियार याला ताब्यात घेतलं गेलंय. बुलढाण्यात 33,757 विद्यार्थी बारावीची परीक्षा देत आहेत. यंदा शिक्षण विभागाकडनं कॉपीमुक्त अभियानावर भर देण्यात आलेला आहे. गैरप्रकार टाळण्यासाठी शिक्षण विभागानं विशेष खबरदारी घेतली आहे.
आजपासून बारावीच्या परीक्षांना सुरुवात झालेली आहे. बीड जिल्ह्यातल्या 102 केंद्रांवर 41,000 विद्यार्थी परीक्षा देत आहेत. परीक्षा केंद्र परिसरातील 100 मीटरवरील सर्व झेरॉक्सची दुकानं बंद ठेवण्याचे आदेश देण्यात आले. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये बोर्डाच्या परीक्षेची तयारी आता पूर्ण झालेली आहे. 8ही तालुक्यात कॉपी किंवा गैरप्रकार होऊ नये यासाठी चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. विविध भरारी पथकांची परीक्षा केंद्रावर नजर असेल. शिक्षण विभागानं बोर्डाच्या परीक्षेची तयारी केलेली आहे. गोंदियातल्या 19,924 विद्यार्थी आजपासून परीक्षा देत आहेत. प्रत्येक परीक्षा केंद्रावर पथकांची नजर आहे. बारावीच्या परीक्षेच्या पार्श्वभूमीवर बुलढाणा जिल्हा प्रशासनानं कंबर कसलेली आहे. कॉपी किंवा इतर गैरप्रकार होणार नाहीत याची काळजी घेण्याचे आदेश दिले गेलेत. जिल्ह्यातल्या 117 केंद्रांवर 33,757 विद्यार्थी परीक्षा देणार आहेत. परीक्षेच्या तोंडावरच चंद्रपूरमध्ये बारावीच्या एका विद्यार्थिनीनं गळफास घेत आत्महत्या केलेली आहे. आत्महत्येआधी मुलीनं वहीवर सॉरी असं लिहिलेलं पोलीस तपासामध्ये समोर आलेलं आहे. परीक्षेच्या तणावामुळे आत्महत्या केल्याची माहिती तपासातनं पुढे आलेली आहे. छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेच्या वतीनं विश्रांतीनगर मुकुंदवाडी परिसरात अतिक्रमण हटवण्याची तयारी करण्यात आलेली आहे. अतिक्रमण काढण्याची नोटीस देऊन सुद्धा नागरिक हलायला तयार नसल्यानं अतिक्रमण हटाव पथक दाखल झालं. त्यानंतर नागरिकांनी रस्त्यावर उतरत घोषणाबाजी केली. महिला लोको पायलट्सना मालगाडीवर रात्रीची ड्युटी लागतेय, ती देऊ नका. लोको पायलट महिला कर्मचाऱ्यांना स्वच्छतागृह नसल्यानं त्यांची कुचंबणा होत असल्याचा आरोप करण्यात आलाय. राज्य महिला आयोगाच्या सदस्य आभा पांडे यांनी नागपूर डीआरएमच्या कार्यालयात जाऊन या संदर्भात जाब विचारला. आंदोलन होण्याच्या भीतीनं राज्यभरातील 2133 एसटी बसेसच्या फेऱ्या रद्द करण्यात आलेल्या होत्या. यामुळे एसटीचं 75 लाख रुपयांचं नुकसान झालेलं आहे. बंद केलेल्या सेवा आजपासून पूर्ववत होत आहेत. एसटी बंद असल्याचा सर्वाधिक फटका संभाजीनगर विभागाला बसलेला आहे. मिरज तालुक्यातल्या आरग इथं वहिवाटेच्या वर्गातनं गर्भवती महिलेला रुग्णवाहिकेपर्यंत न्यायला रस्ता नाकारल्यानं तिला चक्क झोळीतनं नेण्याची वेळ आलेली आहे. गर्भवतीचं कुटुंब आणि शेजारच्यांमध्ये वाद सुरू असल्यानं संबंधितांनी पीडित महिलेच्या नातेवाईकांसाठी वहिवाटीचा रस्ता बंद केला. जळगावच्या अमळनेरमध्ये रब्बी हंगामातील बहुतांश पिकांची काढणी सुरू आहे. बाजार समितीत धान्याची मोठ्या प्रमाणावर आवक वाढलेली आहे. एकाच दिवसात हरभऱ्याची 4.5 क्विंटल आवक झाली असून 8 ते 9 हजार रुपयांचा दर मिळाला आहे. बीड शहरामध्ये आज 2 तास वीज पुरवठा बंद ठेवला जाणार आहे. सकाळी 8 ते 10:30 या वेळेत महावितरणकडनं वीज दुरुस्तीचं काम केलं जात आहे. त्यामुळे शहरातील बहुतांश भागातला वीज पुरवठा खंडित असेल.
अहमदनगरमधल्या सात्रळ गावातल्या प्राथमिक आरोग्य केंद्र उद्घाटनाच्या प्रतीक्षेत आहे. अनेक महिन्यांपूर्वी बनवलेली इमारत बंद असून अनेक गावातील लोकांना आरोग्य केंद्र सुरू होत नसल्यानं खासगी हॉस्पिटलचा आसरा घ्यावा लागतोय. आदिवासी विश्राम शाळेतील जेईई परीक्षा सर करणाऱ्या 9 विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आलाय. आदिवासी विकास विभागातील आश्रमशाळा आणि एकलव्य शाळेतील विद्यार्थ्यांसाठी मिशन शिखर या उपक्रमाअंतर्गत 4 महिने विद्यार्थ्यांना परीक्षेसाठी मार्गदर्शन देण्यात आलं. आदिवासी बांधवांचं दैवत असलेल्या पारी कुपार लिंगोमा कंकाली देवीचं स्थान असलेल्या गोंदियात ग्राम कचारगड इथं यात्रेला सुरुवात होतीये. या यात्रेमध्ये देशभरात लाखोंच्या संख्येनं आदिवासी बांधव उपस्थित असतात. या आदिवासी बांधवांच्या सोयीसाठी बस आगाराकडनं 15 बसेसची सोय करण्यात आलेली आहे. बीड जिल्हा नियोजन समितीच्या 300 कोटींच्या कामाला प्रशासकीय मान्यता देण्यात आलेली आहे. कामं दर्जेदार आणि वेळेत पूर्ण करण्याचं आवाहन पालकमंत्री धनंजय मुंडेंनी कर्मचाऱ्यांना केलेलं आहे.